दारात रांगोळी, लाडक्या जीवाशिवाच्या बैलजोडीची आंघोळ, शिंगांना आकर्षक रंग, गळ्यात घंटा, अंगावर छान झूल, पायात घुंगरू अशी सजावट, औक्षण, पुरणपोळीचा नैवेद्य आणि घरोघरी मातीच्या बैलजोडीचं पूजन अशा उत्साहात शुक्रवारी सांगोला तालुक्यातील काही भागात कर्नाटकी बेंदूर साजरा करण्यात आला. या सणानिमित्त नागरिकांनी शेतात राबणाऱ्या आणि घरात समृद्धता आणणाऱ्या या मूकप्राण्यांविषयीची कृतज्ञता व्यक्त केली. सांगोला तालुक्यात काही ठिकाणी कर्नाटकी तर काही ठिकाणी महाराष्ट्रीय बेंदूर साजरा केला जातो. सीमा भागातील गावात कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहातच साजरा केला जातो. त्यामुळे सकाळपासूनच घरोघरी तयारी सुरू होती. महाराष्ट्राप्रमाणेच कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात ज्येष्ठी पौर्णिमा ही वटसावित्रीची पौर्णिमा साजरी करतात. याशिवाय कर्नाटकात बेंदूर साजरा केला जातो. शेतकऱ्यांचा सोबती बैल, त्याचे ऋण मानण्यासाठी कर्नाटकात बैलांचं सुशोभन करून त्याची पूजा केली जाते. त्याला पुरणपोळी खाऊ घातली जाते आणि बेंद्राच्या दिवशी बैलाला विश्रांती दिली जाते. हा बेंदूर महाराष्ट्रातील बैलपोळ्यासारखाच साजरा होतो, पण तो ज्येष्ठ कृष्ण प्रतिपदेला साजरा केला जातो. काल सांगोला तालुक्यातील काही भागामध्ये कर्नाटकी बेंदूर साजरा झाला. पारे व परिसरातील गावांमध्ये कर्नाटकी बेंदूर सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे नदीम खलिफा यांचा रेडा व बैलजोडी. त्याच्यासोबत विनोद गायकवाड यांचीही बैलजोडी आकर्षक वाटत होती. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हलगीच्या तालात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. विशेषतः मानाचे स्थान असणारे गायकवाड कुटुंबीय यांच्या वतीने बैलजोडी पळवण्यात आली होती. महिलांनी दारात सडा, रंगीबेरंगी रांगोळी घातली. दारात पिंपळ पानाचे तोरण बांधण्यात आले. ज्यांच्या घरी बैल गायी नाहीत अशा कुटुंबियांनी कुंभारांनी बनवलेल्या मातीच्या बैलांची देव्हाऱ्यावर पूजा केली. त्यांना रंग लावून सजवण्यात आले होते. या बैलांनाच त्यांनी गोड नैवेद्य दाखवला. गाय बैल असणाऱ्या शेतकऱ्यांनी सकाळी लवकर उठून बैल व गायींना अप्रुपा नदीसह पाणवठ्यावर नेऊन स्वच्छ आंघोळ घातली. त्यांच्या शिंगांना रंगरंगोटी करून रंगबेरंगी फुले, गळ्यात फुलांच्या माळा बांधल्या. अंगावर विविध रंगांच्या झुली पांघरून बैलांना सजवले. काही जणांनी बैलांच्या अंगावर गुलाल, अष्टगंध, झूल, घुंगरू अशी सजावट करून हलगीच्या ठेक्यावर नदीपासून मिरवणूक काढली. त्यानंतर घरात आल्यानंतर सुवासिनींनी बैलांचं औक्षण केलं. पुरणपोळी, कडबोळ्यांचा नैवेद्य त्यांना खाऊ घालून कृतज्ञता व्यक्त केली. सीमा भागातही मोठ्या उत्साहात बेंदूर साजरा करण्यात आला. काही ठिकाणी सजवलेल्या बैलांच्या स्पर्धाही घेण्यात आल्या. विशेषतः आम्ही बातमीच्या सुरुवातीपासूनच काही झक्कास छायाचित्र प्रसारित करत आहोत, ते तुम्ही पाहतच होता. आमचे CBS न्यूजचे छोटे छायाचित्रकार मुस्तफा चांदभैया शेख यांनी घेतलं आहे.